नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आजच आम्ही एका कामानिमित्त JM रोडला गेलो होतो. तिथं गेल्यानंतर दिंडी आली होती, त्याच्यामुळे सगळे रस्ते ब्लॉक झाले होते, सगळे रस्ते बंद होते, म्हणून आम्हाला थोडा वेळ इथंच थांबावं लागलं. मग आम्ही एक तासभर इथं होतो. त्यावेळी असं झालं, काही दिंड्या जात होत्या आणि काही दिंडीतली लोकं सावलीला आराम करत होती. JM रोडला तुम्हाला माहीत असेल तर तिथं खूप सावली, तर तिथं विश्रांतीसाठी थांबली होती. बऱ्याच जणांना माहिती आहे JM रोडला मेट्रो स्टेशन आहे. त्या स्टेशनच्या बाहेरच बरेचसे वारकरी बसले होते आणि आपली गावाकडचे भोळे वारकरी होते. त्यांनी तो एस्केलेटर म्हणजे तो इलेक्ट्रिक जिना जो असतो तो पहिल्यांदाच पाहिला होता आणि त्याचं त्यांना फार कौतुक वाटायचं. आणि सगळ्यात आधी दोन वारकरी जाऊन आले त्या जिन्यावरती आणि त्यांनी रिव्ह्यू सांगितला खाली की खूप भारी म्हणून. तर बाकीचे वारकरी त्यांना विचारायचे का पैसे बिसे घेतात का तिथं वरती गेल्यानंतर त्या जिन्यात. आता इथे बघा, तर हे दोन काका आहेत जे आजींना घेऊन चाललेत. आजी आधी खूप घाबरत होत्या पाय ठेवायला, पण तरी हे दोघं घेऊन गेलेत. मग मी आल्यानंतर आजीला विचारलं, आजी कसं वाटलं, तर खूपच भारी बनवले म्हणले आजी, खूप मजा आली म्हणले त्याच्यावरती बसायला जायला. गावाकडची आपली भोळी माणसं जसं कधी कधी असं वाटतं की लहान मुलांसारखं रिॲक्ट करतात एखाद्या गोष्टीवरती आणि तसंच कौतुक होतं त्यांना त्याचं. आणि एवढा मनसोक्त आनंद घ्यायचा चालू होता त्यांचा तिथं आणि मी साईडला उभे होते, तर मी हे सगळं बघत होते. त्याच्यानंतर एक कुकू पण आला होता वारीला. मग आम्ही तिथं जवळ गेलो, ते काका मावशी बसले होते त्यांच्याजवळ आणि विचारलं तर ते म्हणाले की मागच्या वर्षी पण हा आला होता वारीला आणि ह्यांनी खूप प्रयत्न केला ह्या माघारी पाठवायचा, पण तो माघारी जायला तयारच नव्हता, त्याला वारीला यायचं होतं आणि म्हणून ते घेऊन आले दोघं वारीला. तसे हे काका मावशी प्रॉपर विश्रांतवाडीचे आहेत, म्हणजे पुण्याच्या जवळच आहे विश्रांतवाडी, तर तिथून आहेत.
आळंदीवर वरून Pandharpur ला चालले. हा यांच्या मागे लागला म्हणून घेऊन आले त्यांना.
आणि मी म्हणलं तसं तर हा कुकू आळंदीला गेला, आळंदीचं देवाचं दर्शन घेऊन वारीमध्ये तो Pandharpur ला जाणार आहे आणि एवढं अंतर तो पण चालणार आहे. असं वाटतंय मागच्या जन्मी पण तो वारकरीच असावा की तो या जन्मात सुद्धा त्याची वारी पूर्ण करतोय. 2 वर्ष हे दुसरं वर्ष आहे की जो वारीला निघालाय. श्रद्धेसाठी आणि प्रेम करायला शब्दाची गरज नसते, या मुक्या जीवानं दाखवून दिले. आणि त्याच्यासोबत चालणारे जे वारकरी आहेत ते पण त्याला हाकलत नाहीत, त्याला आपल्यातच मिक्स करून घेतात आणि त्यांच्यामध्ये एकच निश्चय आहे की पंढरीला पोहोचायचं आहे आपल्याला. जेव्हा हे बाकीचे वारकरी स्वतः जेवतात, स्वतः खातात काही, तर ते त्या कुकूला पण देतात, त्याला ते आपल्यातलाच एक समजतात. कधी कधी आपल्याला वाटतं की आपलीच भक्ती मोठी आहे किंवा आपलं कष्ट महान आहे असं आपल्याला वाटतं, पण या मुख्य जीवानं दाखवून दिलं आहे की प्रेम आणि भक्ती करायला शब्दाची गरज नसते. खरंच आहे हे. याला बघितल्यावर असं वाटते की हा ऊन वारा पाऊस सगळं झेलत मोठ्या जोमाने वारीसाठी निघाले.
आणि हे मावशी काका पण तर तो लहान मूल असल्यासारखं त्याचा हट्ट समजून घेऊन त्याला वारीला घेऊन चाललेत. याला पाहिल्यानंतर असं वाटतंय की भक्ती सगळ्यांमध्ये असते, प्राण्यांमध्ये, झाडांमध्ये, माणसांमध्ये, फक्त ती पाहता आली पाहिजे आपल्याला. वारीमध्ये चालत असताना बाहेरच्या कुत्र्यांनी याला 2-3 ठिकाणी चावा घेतला होता. तर माझी पांडुरंगाला एवढीच प्रार्थना आहे की Pandharpur मध्ये पोचल्यानंतर ह्याचं व्यवस्थित दर्शन होऊन हा सुखरूप त्याच्या घरी परत जावा. याला पाहून आयुषला जावंसंच वाटत नव्हतं, तरीही खूप वेळ गप्पा मारल्या आम्ही त्याच्यासोबत आणि परत आम्ही रिटर्न निघालो. त्याच्यानंतर साईडला पण दिंड्या चालू होत्या, टाळ मृदुंगाचा आवाज येत होता, विठ्ठल विठ्ठल नावाचा गजर ऐकायला येत होता आणि पुढे डोंबाऱ्यांचा खेळ पण चालू होता. आणि आपल्यासाठी हा खेळ असतो, पण त्यांच्यासाठी हे सगळं त्यांचं जीवन असतं, याच्यावर त्यांचं पोट अवलंबून असतं. हा खेळ म्हणजे खरं तर एक कलाच आहे. या कलेसाठी कोणता स्टेज नाही किंवा कोणती स्पॉन्सरशिप नाही. त्यांचा खेळ म्हणजे त्यांचा पोटाचा प्रश्न असतो. पुढे काही दिंड्या निघाल्या होत्या. ज्ञानोबा माऊली तुकाराम म्हणत म्हणत काही दिंड्या निघाल्या होत्या.
आयुष.
रस्ते बंद असल्यामुळे बराच वेळ आम्ही इथं थांबलो आणि त्याच्यानंतर मेट्रोनी आम्ही घरी परत आलो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.